नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, चांगले कार्य करणाऱ्या माणसाची टिंगल टवाळी, थट्टा मस्करी केली जाते. नंतर मात्र त्यांच्या कार्यावर व विचारावर विचार केला जातो आणि त्याचे एक वेळ अशी येते की त्यांच्या कार्याचं आणि याचं अनुकरण केलं, कार्याचं आणि विचाराचं सुद्धा अनुकरण केलं सुद्धा जाते. चांगले कार्य करणाऱ्या माणसाची सुरुवातीला टिंगल टवाळी केली जाते व थट्टा मस्करी सुद्धा केली जाते आणि नंतर मात्र त्यांच्या कार्यावर व विचारावर विचार करून त्याचे विचार व कार्य आचरणात आणून त्याच्यावर कार्य सुद्धा केले जाते. बांधवांनो, उदाहरणार्थ दीनदलितांना आपली स्वतःची वेळी खुली करून देणारे तथा मुलीसाठी पहिली शाळा स्थापन करणारे महात्मा ज्योतिबा फुले तथा पहिल्या शिक्षिका मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची सुरुवातीला लोक टिंगलटवाळी करत, थट्टामस्करी करत हे यांनी मुलीसाठी शाळा स्थापन केली. तर या शाळा जाता वेळेस यांना शेण गोटे फेकून मारत, शेण गोटे फेकून मारत, परंतु यांची टिंगलटवाळी करायची असं तसंच, परंतु हे यांनी त्यांचं स्वतःचं कार्य न सोडता त्यांनी कार्य केलं आणि आज समाज त्यांची त्यांच्याच विचाराचं आचरण करतो आणि त्यांच्या त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं होतं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खतरे, सारे अनर्थ एक अविद्येने केले. म्हणजे विद्या जरा अविद्या जर मास विद्या जर नसेल तर माणसात असं होऊ शकतं, म्हणून विद्या घ्या असं त्यांनी सांगितलं होतं महात्मा ज्योतिबा फुलेनं. आणि आज लोक त्यांच्या विचाराचं लोक आचरण करत आहेत आणि त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करत आहेत. मला सांगण्याचं फक्त तात्पर्य बंधू आणि फक्त एवढंच की जर तुम्ही किंवा तुमचं एखादं तुम्ही एखादं चांगले कार्य करत असाल तर काही लोक तुमची थट्टा मस्करी टिंगलटवाळी करत असेल तर कोणी त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपलं जे कार्य आहे ते कार्य पूर्ण करा, कार्य कार्य पूर्ण करा, तेव्हाच तुमचं सुद्धा यांच्यासारखं नाव होऊ शकतं. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं बंधूंनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनल सबस्क्राईब करा. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.